नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. रविवारी दिग्रस येथे गुणवंतांचा कौतुक सोहळा. नामदार संजय राठोड यांच्या हस्ते दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा होणार सत्कार. दहावा दहावी व बारावीच्या शालांत परीक्षेत चांगले गुण घेऊन उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना पालकमंत्री संजय राठोड यांच्याकडून गुणवंत विद्यार्थी व विद्यार्थिनीच्या पाठीवर कौतुकाची थाप देऊन त्यांना भेट वस्तू देऊन दरवर्षी सन्मानित करण्यात येते. हीच परंपरा कायम ठेवत दिग्रस तालुक्यातील दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत रविवार दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस ला सकाळी अकरा वाजता दिग्रस मानोरा मार्गावरील सुभाषचंद्र अटल यांच्या अंबिका जिनिंग येथे आयोजित करण्यात आला आहे. या प्रसंगी गुणवंत विद्यार्थ्यासोबत पालकांचाही सत्कार नामदार संजय राठोड, मंत्री मृद व जलसंधारण, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री यवतमाळ वाशिम यांच्या हस्ते करण्यात येत आहे. दिग्रस शहर व तालुक्यातील दहावी व बारावी मध्ये पंच्याहत्तर टक्क्याच्या वर गुण प्राप्त विद्यार्थ्यांची नावे त्यांच्या शाळेतून प्राप्त झाली आहे. तरी दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थी कौतुक सोहळ्यास विद्यार्थी व विद्यार्थिनींनी पालकासह उपस्थित राहून सत्कार स्वीकारण्याचे आवाहन कार्यक्रमाचे संयोजक शिवसेना, युवा सेना, विद्यार्थी सेना, युवती सेना व शिवसेना महिला आघाडी यांच्या वतीने करण्यात आले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.